अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर Gondia जिल्ह्यात आयोजित एका सामूहिक विवाह सोहळ्यात त्र्याण्णव जोडपी विवाहबद्ध झाली असून गेल्या सतरा वर्षांपासून Gondia विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार गोपाल अग्रवाल यांच्या प्रताप मेमोरियल ट्रस्टच्या वतीने गोंदियाच्या कामठा गावात सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. दिवसेंदिवस वाढत चाललेली महागाई अशा परिस्थितीत ज्या पालकांना आपल्या पाल्यांचे लग्न एकल रीतीने करणे परवडत नाही किंवा त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असते, असे पालक दरवर्षी प्रताप मेमोरियल ट्रस्टकडे आपल्या मुला-मुलींचे लग्न सामूहिक विवाह सोहळ्यात लावण्यासाठी नोंदणी करत असून अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर हा सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केले जात असून प्रताप मेमोरियल ट्रस्टच्या वतीने नवदाम्पत्यांना गृह उपयोगी साहित्य म्हणजेच भांडे, पंखा, सुटकेस, अलमारी यासोबतच सोन्याचे मंगळसूत्र आदी वस्तू दिल्या जातात. या प्रसंगी विविध सामाजिक संघटना, उद्योगपती, कारखानदार या सोहळ्याला आर्थिक तसेच साहित्याची मदत करतात. यावर्षी गोंदियातील अदानी समूहाने नवदाम्पत्यांना आपल्या वतीने गृह उपयोगी भांड्याचे सेट, टेबल फॅन, सुटकेस अशी भेट दिली असल्यामुळे माजी आमदार गोपाल अग्रवाल यांनी अदानी समूहाचे आभार मानत नवदाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या. तर प्रताप मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष विशाल अग्रवाल यांनी हा सामूहिक विवाह सोहळा निरंतर चालेल असा विश्वास व्यक्त केला.
आज ये कार्यक्रम जो अविरल चलने वाला है, मैंने पांच साल पहले भी कहा था कि भले ही मैं राजकारण में हूं, लेकिन कुर्सियां आती है और जाती है, पद पर रहूं या ना रहूं, यह कार्यक्रम चलते रहने वाला है और पिछले पांच साल से ये चल रहा है। अभी चार महीने के बाद भी चुनाव होंगे, मैं भी लड़ूंगा, हारूंगा, जीतूंगा।
गृह उपयोगी बर्तनों का सेट, एक मिक्सर ग्राइंडर मशीन, साथ ही साथ एक सूटकेस और एक टेबल फैन उपहार स्वरूप दिया जा रहा है। इसके साथ साथ जो भी नवयुगल अपने आवश्यक कागजों का पाठ पुरावा करते हैं, उन्हें संस्था के माध्यम से प्रयत्न कर शासन से पच्चीस हजार रुपये का अनुदान भी दिलाया जाता रहा है। और साथियों, हर्ष की बात है कि शासन द्वारा अंतरजातीय विवाह करने पर पचास हजार रुपये का यहाँ पर अनुदान भी संस्थान द्वारा अंतरजातीय विवाह करने वाले युगलों को दिलाया जाता है। एक बार पुनः आप सभी का यहाँ पर बहुत बहुत अभिनंदन करता हूँ। धन्यवाद।
या सामूहिक विवाह सोहळ्यात विवाहबद्ध झालेल्या नवदाम्पत्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्यासह Gondia जिल्ह्यातील माजी आमदार, भाजप नेते तसेच काँग्रेस पक्षाचे मंडळी यांनी या सामूहिक विवाह सोहळ्यात हजेरी लावत नवदाम्पत्यांना भावी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. तर त्र्याण्णव विवाहबद्ध झालेल्या नववधूवराचे नातेवाईक देखील शुभेच्छा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. तर लग्नात आलेल्या वऱ्हाडांसाठी प्रताप मेमोरियल ट्रस्टच्या वतीने जेवणाची व्यवस्था देखील करण्यात आली होती. सोबतच फटाक्यांची उधळण देखील करण्यात आली. या लग्नात आलेल्या पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी मराठी लावणीचे देखील आयोजन करण्यात आले होते. पुढच्या वर्षी देखील अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर पुन्हा भव्य सामूहिक सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
सांगाल या विवाह सोहळ्याबद्दल?
एक चांगली संकल्पना घेऊन आम्ही हे कार्यक्रमाला सुरुवात केली होती आणि सातत्याने आमचा प्रयत्न आहे की हा कार्यक्रम नेहमी असावा. आमच्या निश्चय अक्षय तृतीयाच्या मुहूर्त अबूज मुहूर्त आहे आणि त्या दिवशी आम्ही या कामठामध्ये मागच्या सतरा वर्षापासून हा कार्यक्रम सुरू केला आणि पुढे पण अनेक वर्ष असाच कार्यक्रम होणारच आहे.
यावर्षी किती जोडपे विवाहबद्ध झालेले आहेत?
एक्क्याण्णव एक्क्याण्णव जोडे विवाहबद्ध झालेले आहे आणि त्यामध्ये आमचे सवर्ण समाजाचे आहे पण आणि त्याचबरोबर बौद्ध समाजाचे आहे, असे एकूण एक्क्याण्णव जोड्यांच्या लग्नास पार पडलेला आहे.
अरे आप सभी की मीठी मीठी तालियों के साथ, कम ऑन, गणपति बाप्पा।
प्रतिनिधी Radhakisan Sute, N T V news Marathi, Gondia.